नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अडतीस साईजचं परफेक्ट कटोरी ब्लाऊजचं ड्राफ्टिंग कसं करायचं हे पाहणार आहे. दहा इंच आपला पाठीमागचा गळा असणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण घेऊया उंची. मी ब्लाऊजची उंची घेणार आहे चौदा इंच आणि त्यामध्ये एक इंच मिक्स करून पंधरा इंचावरती आपण मार्किंग करून घेऊया. इथेही मी असं पंधरा इंचावरती मार्किंग करून घेते. आता इथे आपण एक लाईन ओढून घेऊ. पहा, अडतीस साईजसाठी आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे साडेपाच इंच. पहा, इथे मी साडेपाच इंचावरती असं मार्किंग करून घेतलं. इथे साडेपाच इंच घेतलेलं आहे म्हणून इथं सुद्धा आपण साडेपाच इंचावरती मार्किंग करून घेऊया आणि एक लाईन ओढून घेऊ. इथे मुंडा आता किती घ्यायचा आहे हे पाहू. सहा इंच घ्यायचा. पहा मुंडा, इथं मुंडा आपण सहा इंच घेतला आणि एक लाईन ओढून घेऊ. अडतीस साईजचा चौथा भाग होतो साडेनऊ. पहा, इथे मी असं साडेनऊ इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि हे दीड इंच शिलाई मार्जिन. कंबर आहे बत्तीस, त्याचा चौथा भाग होतो आठ आणि त्यामध्ये मी एक इंच मिक्स करून नऊ इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन आणि हे पॉइंट जोडून घेऊया. आता पाठीमागच्या मुंड्याला आकार देऊया. इथून घेतलेला आहे मी सव्वा इंच. हा पॉइंट देणार आहे मी एक इंचावरती, इथे अर्धा इंच. आणि ही जी मुंड्याची उंची आहे आपली सहा इंच आपण घेतलेली, त्याचा मध्य करायचा. किती झाला? तीन. हे पॉइंट घेतल्यामुळे काय होतं पहा, मुंड्याचे आकार जे आहेत ते परफेक्ट येतात. आता हा जो सेंटर केला इथून मी सरळ थोडंसं एक पाऊण ते एक इंच आले आणि इथून हा आकार जो आहे तो फक्त आपल्याला हे पॉइंट जरी तुम्ही जोडत गेला ना तरी सुद्धा आकार जे आहेत ते एकदम परफेक्ट येतात. इथे आपला हा बॅक पार्ट कंप्लीट झालेला आहे. आता फ्रंट पार्ट कसा कटिंग करायचा हे पाहू. गळ्याची रुंदी घेणार आहे मी सव्वा दोन इंच. पुढचा गळा आपला आहे सहा, तर साडेसहा इंचावरती मार्किंग करायचं. अर्धा इंच मार्जिन इथं मिक्स करायचं आहे शोल्डरला जोडण्यासाठी. इथून घेणार आहे मी अडीच इंच. वरती घेतले मी किती गळ्याची रुंदी? सव्वा दोन आणि इथे घेतलेली आहे अडीच. आणि इथे हे असं बॉक्स बनवून घेऊन गळ्याला आकार द्यायचा. गळ्याला आकार पहा, तुम्हाला जर जमत नसतील तर इथून तुम्ही पाऊण इंचावरती असं मार्किंग करून घ्या आणि हा आकार असा फक्त जोडा. खूप सुंदर असा गळ्याचा आकार तयार होतो. शोल्डर जे आहे ते गळ्याकडे आपल्याला डाऊन करायचं आहे फक्त पाव इंचाने. पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी मी इथं हा सेंटर जो आहे तिथे एक पाव इंचावरती पॉइंट घेतला आणि इथून एक तिरकी लाईन मी अशी ओढून घेतली. आणि पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी मी पाऊण इंच घेतलेला आहे. पाऊण इंच घेतल्यानंतर इथून हा पॉइंट फक्त असा जोडत जायचं. जर तुम्हाला मुंड्याला आकार व्यवस्थित जमत नसतील तर मुंड्याला तंतोतंत आकार कसा द्यायचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, पहा, तुम्ही पाहू शकता. मी एकदम डिटेलमध्ये तिथे आकार द्यायला शिकवलेला आहे. क्रॉसपट्टी मी इथं अडीच इंचावरती घेते, इथून ही अडीच इंच आणि एक लाईन ओढून घ्यायची क्रॉसपट्टीसाठी. क्रॉसपट्टीला आकार द्यायचा आहे आपल्याला पाऊण इंचावरती. किती? फक्त पाऊण इंच घेतलेला आहे, झिरो पॉईंट सेवन फाय. आणि हा जो आकार आहे तो फक्त असा जोडायचा, तर क्रॉसपट्टी सुद्धा खूप छान अशी आपली तयार होते. कटोरीला आकार देणार आहे तर आपली कटोरी घ्यायची आपण इथं सहा इंच, साडेपाच इंचाची सुद्धा तुम्ही कटोरी इथं घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. सहा इंचाची आपण कटोरी घेतली, इथं सहा इंचावरती पॉईंट घेतलाय म्हणून इथं सुद्धा मी सहा इंचावरती एक पॉईंट दिलेला आहे. गळ्याजवळ एक इंच घ्यायचं इथे अशा पद्धतीने आणि एक तिरकी लाईन ओढून घ्यायची. पहा, ही एक मी तिरकी लाईन ओढून घेतली आणि ही जी लाईन आहे आपण ह्या जोडलेल्या फक्त इथून असा पहा हा आकार देऊन घ्यायचा. एकदम परफेक्ट असा कटोरीचा आकार तयार होतो. अशा पद्धतीने इथं आपलं जे ड्राफ्टिंग आहे फ्रंट पार्टचं ते सुद्धा कंप्लीट झालेलं आहे. तर पहा, मी अजून एकदा सांगते, शोल्डर घेतलंय मी साडेपाच इंच, मुंडा घेतलेला आहे सहा, इथून छातीचा चौथा भाग साडे नऊ इंच आणि इथे हे दीड इंच मार्जिन. कंबर आपली आहे बत्तीस, तर त्याचा चौथा भाग आठ घेतलेला आहे, एक इंच टक्ससाठी घेतलं तर टोटल किती झालं नऊ इंच. आणि याच्यामध्ये आपण हे परत इथून पुढे हे दीड इंच मार्जिन घेतलं, इथं हे दीड इंच मार्जिन घेतलेलं आहे. पाठीमागच्या मुंड्याला आकार देण्यासाठी मी सव्वा इंच घेतलेला आहे आणि हा पुढचा मुंडा जो आहे त्याला आकार देण्यासाठी पाऊण इंच घेतलेला आहे. इथे सेंटर करायचा, हा जो पॉइंट आहे अडतीस साईजसाठी एक इंच घ्यायचा आहे.
आणि इथे अर्धा इंच मी डाऊन केले. पहा, हे अर्धा इंच डाऊन केले. पुढचा गळा आहे सहा इंच, त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन मिक्स करून इथे साडेसहा इंचावरती मी मार्किंग करून घेतलंय. क्रॉस पट्टीला आकार देण्यासाठी इथून इथं अडीच इंच घेतलेलं आहे, इथून इथे सुद्धा अडीच इंच घेतलं, एक लाईन ओढून घेतली आणि परत इथून आपल्याला क्रॉस पट्टीला आकार देण्यासाठी पाऊण इंच घेतलाय आणि असा आकार देऊन घेतला. अडतीस साईजसाठी मी कटोरी घेतलेली आहे सहा इंच, म्हणून इथून घ्यायचं आहे सहा. तसंच आपल्या कटोरीला परफेक्ट आकार येण्यासाठी इथून परत मी सहा इंचावरती मार्किंग करून एक लाईन ओढून घेतली. गळ्याजवळ एक इंच वरती जाऊन ही तिरकी लाईन ओढून अशी आकार दिलेला आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने इथं हे ड्राफ्टिंग जे आहे ते मी सांगितलेलं आहे. आपली पद्धत जी आहे ती एकदम सोपी आणि सर्वांना समजेल अशी आहे. आता आपण ही जी मूळ कटोरी आहे त्या मूळ कटोरीपासून वाढीव कटोरी कशी तयार करायची अडतीस साईजची हे पाहूया. वाढीव कटोरी तयार करण्यासाठी इथे पहा गळ्याजवळ इथे साईड पार्ट जोडला जातो. इथे आपल्याला अर्धा इंच घ्यायचंय, इथून घ्यायचं आहे पाव इंच आणि अडतीस साईजची कटोरी जी आहे ती वाढवायची आहे आपल्याला दीड इंचाने, म्हणजे इकडे दीड इंच, या साईडला सुद्धा दीड इंच, दीड आणि इकडे दीड. आणि हे जे काही वाढवलेलं आहे त्याचं आपल्याला सेंटर करायचं आहे. पहा असा सेंटर केल्यानंतर इथे सुद्धा आपण दीड इंचाने कटोरी वाढवायची. हा पार्ट आता आपण जोडून घेऊया. पहा इथे हा पार्ट किती येतो हे चेक करायचं. पाच इंच आलेला आहे तर हा सुद्धा पार्ट आपला पाच इंच आला पाहिजे. तर बरोबर हा आपला पाच इंचच भरत आहे, त्यामुळे आपल्याला इथे कमी करायची गरज नाही. इथून पहा हा पार्ट जो आहे तो अगदी हलक्या हलक्या हाताने असा वाढवत वाढवत येऊन इथे असा जोडायचा, जास्त पसरवायचा नाही. हा पार्ट आपला जो आहे तर इथं हा पार्ट आपला बरोबर आलेला म्हणून हा पार्ट असा आपण इथे जोडून घ्यायचा. इथे अर्धा इंच वरती जाऊन इथं हे सुद्धा असं जोडून घेतलं. तर अशा प्रकारे आपली अडतीस साईजची वाढीव कटोरी तयार झालेली आहे. टक्स देण्यासाठी इकडून अर्धा इंच आणि इकडून पाव इंच. जर तुम्हाला असं करायचं नसेल तर डायरेक्ट तुम्ही इथून दीड दीड इंच घेऊन टक्स देऊ शकता, परंतु तुमची मूळ कटोरी जेवढी आहे तेवढीच आपली वाढीव कटोरी टक्स देऊन तयार झाली पाहिजे. म्हणून आपण इथे या पद्धतीने टक्स द्यायचा आहे, म्हणजे तुमची कटोरी छोटीही होत नाही आणि मोठीही होत नाही.
सहा इंच कटोरी आहे तर त्याचा निम्मा करायचा इथं तीन आणि इकडून हे असं तीन इंच घ्यायचं आणि हा टक्स मी घेणार आहे पावणे तीन इंच, टू पॉईंट सेवन आणि हे असं जोडायचं. तर अशा पद्धतीने इथे वाढीव कटोरीसुद्धा मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला अडतीस साईजचा कटोरी ब्लाऊजचा कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.